ज्योतिराम आबा करे हे Police स्टेशनला आले आणि त्यांनी आमच्याकडं असं कळवलं की त्यांची पत्नी प्रियंका ज्योतिराम करे ह्या हरवलेल्या आहेत. अठ्ठावीस जानेवारी आणि एकोणतीस जानेवारीच्या दरम्यान घरातून निघून गेलेल्या आहेत, अशा स्वरूपात त्यांनी आमच्याकडे खबर दिली होती. ती खबर घेतल्यानंतर आम्ही Police स्टेशनला नऊ मिसिंग नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये नोंद केली आणि मिसिंग सदराखाली नोंद घेऊन सदर मिसिंगचा तपास करण्याचं संबंधित बीटचे इन्चार्ज पी एस I Lendve साहेब आणि त्यांचे सहकारी Police हेड कॉन्स्टेबल काळे यांच्याकडे देण्यात आला होता. त्यानंतर लेंडवे साहेबांनी आम्ही त्या घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आजूबाजूचे साक्षीदार तपासले, त्यांचे नातेवाईक तपासले आणि मिसिंगचा तपास चालू होता, परंतु आमच्याकडे असं काही भक्कम पुरावा मिळून येत नव्हता. ॲक्च्युली मिसिंगच्या तपासामध्ये या महिलेचं खून झालेला असावा असा एकंदरीत तपासाच्या दरम्यान आम्हाला संशय आला. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही तपास केला. त्याचा तपास करत असताना आम्हाला कोणीही छातीठोकपणे मो अशी पुरावा पुढे येत नव्हता. परंतु तपास करत असताना ज्यावेळेस आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की सदर महिलेचा Murder झालेला असावा आणि ते Murder त्या महिलेला बाहेर जिल्ह्यात नेऊन टाकलेलं आहे. आता परत मिसिंगमध्ये बाहेर जिल्ह्यात नेलं कसं, हा थोडा गुंतागुंतीचा तपास होता. मग त्या अनुषंगाने आम्ही भौतिकजन्य पुरावा, तांत्रिक पुरावा आणि मिळालेल्या माहितीचा दुजोरा ह्या सगळ्याचं व्यवस्थित करून आम्ही तपास केला. त्यावेळेस आम्हाला एकंदरीत सगळ्या गोष्टीमुळे यासाठी बराचसा वेळ गेला, दोन तीन महिने आपण जे बोलतोय. त्याच्यानंतर ज्योतिराम करेकडेच आमचा शंका वाढली की पतीनेच त्याचं Murder केलं असावं, परंतु जोपर्यंत ती बॉडी मिळत नाही तोपर्यंत आम्ही फायनल कन्क्लुजनला जाऊ शकत नव्हतो. मग ज्यावेळेस ज्योतिराम करे म्हणजे जे खबर देणार आहे, जो मैताचा पती आहे तोच, म्हणजे त्यांनी आमची दिशाभूल केली होती पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनात दृष्टिकोनातून की त्यांनी Murder केला असताना सुद्धा आम्हाला चुकीचं सांगितलं होतं. खबरेमध्ये कधी निघून गेली ते पण चुकीचं सांगितलं होतं. त्याच्यानंतर तो सांगत दिशा पण आमची दिशाभूल करत होता, पण त्याला ज्यावेळेस आमची शंका जाणवली, गुप्त माहिती मिळाली, त्याच्यानंतर आमचे पथक Police उपनिरीक्षक लेंडवे साहेब, Police हेड कॉन्स्टेबल केमधरणे आणि Police हेड कॉन्स्टेबल गोलांडे असे एक आम्ही सविस्तर सूचना केल्यानंतर यांनी आम्हाला सुरुवातीला बरंचसं उडवाउडवीचे उत्तर दिले, बरेचसे स्पॉट वेगळे सांगितले, पण आम्ही आमच्या कौशल्यपूर्वक आणि मिळालेल्या भौतिकजन्य पुराव्याच्या आधारे तपास केला असता सदरची बॉडी ही इथून जवळपास अडीचशे ते तीनशे किलोमीटर अंतरावर नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव या ठिकाणी असल्याबाबत आम्हाला काही माहिती मिळत गेली. आता कळाशी, INDAPUR आणि नांदगाव तसं अंतर खूप आहे. ते अंतर कसं, त्याच्यात आम्हाला समजलं की हा ज्योतिराम करे कारखान्यावरती ऊस तोडण्यासाठी ट्रॅक्टर चालवतो आणि त्याच्यामुळे त्याची ये जा महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये असते आणि त्याच्याकडे काही त्याचे कामगार असतात, म्हणजे त्याला त्या एरियाची माहिती होती. मग त्या अनुषंगाने आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याची जी बॉर्डर आहे, जो संभाजीनगर जिल्ह्यातला वैजापूर तालुका आणि नाशिक जिल्ह्यातला नांदगाव तालुका, याच्यामध्ये एक ढेकू, परदरी असे गाव आहेत आणि नदीच्या त्या रोडच्या साईडला घाट आहे, त्या ठिकाणी बॉडी आहे असं आम्हाला आरोपी जो आहे खबर देणार याच्याकडून पण थोडा दुजोरा मिळाला. मग तिथे आमचं हे पथक गेलं, पी एस I Lendve साहेब, केमधरणे साहेब, गोलांडे साहेब आणि नांदगाव Police स्टेशनची कायदेशीर मदत घेऊन त्या ठिकाणचे पंच घेऊन सोबत घेऊन आम्ही तो परिसर बघितला. तिथे आम्हाला एक स्त्री जातीचे प्रेत मिळाले. त्या प्रेताचे त्याच्या अंगावर जे कपडे होते, त्याची जे सांगाडा होता आणि ह्या आरोपीने सांगितलं की इथे आम्ही आणून टाकलंय. मग तिथे आम त्या ठिकाणी आम्ही कन्क्लुजनला पोहोचलो की यांनी उचलून आणून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून इंदापूरमध्ये माहिती व्हायला नको म्हणून आणि हा ऊसतोड बाबत त्या ठिकाणी जात असल्यामुळे याला माहिती होतं तो निर्मनुष्य जंगलाचा भाग आहे, डोंगर दरीचा भाग आहे, घाटाचा भाग आहे म्हणून त्यांनी टाकलेलं होतं ते. मग ती बॉडी आम्हाला मिळाली. तिथे आम्ही नांदगाव Police स्टेशन, तिथले स्थानिक पंच, सरकारी पंच वगैरे याच पद्धतीने पी एस I Lendve साहेबांनी तो त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि आरोपींनी पण दुजोरा दिला की आम्ही इथे आणून टाकलो होतं म्हणून. मग त्या ही अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ आमचे Police head constable Sudhir Sudhir Kale यांनी मिसिंगच्या तपासामध्ये जे मिळाल्याच्या आधारे सरकारतर्फे फिर्यादी बनवून आम्ही दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन, दोनशे अडतीस आणि तीन ऑब्लिक पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि गुन्ह्याच्या तपासामध्ये जो खबर देणारा होता तोच आरोपी आहे असं निष्पन्न करून त्या गुन्ह्यात त्यांना अरेस्ट केलेले आहे. त्यांना सहकार्य कोणी कोणी केलं याच्याबद्दल सविस्तर आमचा तपास चालू आहे. आत्तापर्यंत आम्हाला त्याचा एक साथीदार दत्तात्रय शिवाजी गोलांडे राहणार कळाशी हा पण मिळालेला आहे की ज्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. आता सध्या आजच्या स्टेपला दोन्ही आरोपी आमच्या कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आम्ही मान्य न्यायालयात हजर केला असता एक आरोपीने किती क्रूर गुन्हा केलेला आहे आणि गुन्हा किती गंभीर स्वरूपाचा आहे आणि गुन्ह्याची पार्श्वभूमी ही INDAPUR टू नांदगाव म्हणजे जवळपास पुणे जिल्हा, नगर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा अशी व्याप्ती असल्यामुळे आमचे तपासी अधिकारी लेंडवे साहेबांनी कोर्टात ही बाजू भक्कमपणे मांडली आणि न्यायालयाने हे ऐकून आम्हाला अधिक तपास करण्यासाठी तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत यांची Police कस्टडी रिमांड दिलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अधिक तपास चालू आहे आणि आरोपींना न्यायालयात कशी शिक्षा लागेल याच्यासाठी आम्ही कौशल्यपूर्वक आमचे माननीय Police अधीक्षक पुणे ग्रामीण पंकजजी देशमुख सर, माननीय अप्पर Police अधीक्षक गणेश बिरादार सर बारामती आणि माननीय उपविभागीय Police अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब बारामती यांच्या मार्गदर्शनाने अधिक तपास करत आहोत.